खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बोरगाव नगरपंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष आरक्षण जाहीर. अध्यक्षपदासाठी एस सी तर उपाध्यक्ष पदासाठी ओबीसी अ महिला. कर्नाटकातील पट्टण पंचायतीच्या निवडणुका डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये घेण्यात आल्या होत्या, परंतु आरक्षणाला काही काळ स्थगिती मिळाली होती. काल शासनाकडून राज्यातील उपेक्षित पंचायत अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आले. तब्बल तीस महिन्यांनी आज आरक्षण जाहीर झालं असून बोरगाव नगरपंचायतीमध्ये अध्यक्ष पदासाठी एस सी व उपाध्यक्ष पदासाठी ओबीसी अ महिला असं आरक्षण झालं असून अध्यक्ष व उपाध्यक्ष पदासाठी कोण दावेदार ठरणार हे सध्या पाहावयास मिळणार आहे.
डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये बोरगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक झाली. निवडणूक निकालानंतर आरक्षण कधी जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तब्बल तीस महिन्यापर्यंत सर्वांना प्रतीक्षा करावी लागली. या आरक्षण लांबणीमुळे शहराचा विकास थांबला होता, चालना मिळत नव्हती. यासाठी शासन दरबारी आरक्षण लवकरात लवकर जाहीर व्हावं यासाठी अनेक वेळा संबंधित विभागाच्या मंत्री, आमदार, खासदार, अधिकारी यांना भेटण्यात आले. तरी पण शासनाच्या आडमोठी धोरणामुळे आरक्षण जाहीर झालं नव्हतं. आज कर्नाटक शासनाकडूनच अधिकृत आदेशपत्र आलं. आरक्षणाचं अधिकृत आदेशपत्र आल्यानं आता विकासाला खऱ्या अर्थानं चालना मिळणार. बोरगाव पंचायतसाठी अध्यक्षपदासाठी एस सी आरक्षण आल्याने यामध्ये संगीता शिंगे, पिंटू कांबळे व दिगंबर कांबळे या नगरसेवकांची नावं चर्चेत आहेत. तर ओबीसी अ महिला उपाध्यक्षपदासाठी हे आरक्षण आल्याने यामध्ये रुक्साना अपराज व भारती वसवाडे यांची नावं चर्चेत आहेत. असं असलं तरीही गटप्रमुख हायकमांड यांच्या निर्णयानंतरच अध्यक्षपदाची व उपाध्यक्षपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे सिद्ध होणार आहे. यासाठी आतापासूनच हालचाली गतिमान झाल्याचे दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.